श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 21 नोव्हेंबरपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर पवित्र असा श्रावण महिना जो आहे तर तो सुरू झालेला आहे आणि या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर हा जो महिना आहे तर तो श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. 21 नोव्हेंबरपासून या पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 18 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतका शुभ आणि पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची यथासांग पूजा जर केली आपण तर आपल्याला याचं फळ जे आहे तर ते निश्चित प्राप्त होत असतं. तसेच हा महिना माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत व्हावी, सुख समृद्धी, त्यासोबतच वैभव ऐश्वर आपल्या घरामध्ये यावं यासाठी हे व्रत केलं जातं. या पवित्र महिन्यात व्रत, भजन आणि सेवा आणि त्यासोबतच भगवद्गीतेचं पठण केल्यानं आपल्याला त्याचं अधिक फळ मिळतं. मनोइच्छित ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. प्राचीन ग्रंथानुसार मार्गशीर्ष हा महिना धार्मिक कार्यासाठी खूप शुभ आणि फलदायी मानला जातो, कारण याच पवित्र महिन्यापासून सत्ययुगाची सुरुवात झाली होती. या महिन्यात साक्षात माता लक्ष्मी या पृथ्वीतलावरती येत असतात. ज्या घरात त्यांचे पूजन केले जाते, सेवा केली जाते, अशा घरात त्या वास करीत असतात. या महिन्यात आपण माता लक्ष्मीचं पूजन करत असतो, त्यासोबतच व्रत उपवास करत असतो. आणि या महिन्यात माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न झाली तर आपल्याला काही शुभ संकेत हे मिळत असतात. आणि हे संकेत कोणते आहेत, त्याचबरोबर काही जीव आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात किंवा घराबाहेर दिसत असतील तर समजून जा की साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरात आली आहे आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय हा झालेला आहे. तर असे कोणते शुभ संकेत आहेत तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते कोणते जीव आहेत आपल्याला आपल्या घराबाहेर किंवा घरात जर दिसले तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे याचे शुभ संकेत आपल्याला मिळतात. याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे ही माहिती इतरांना देखील मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पवित्र मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक सौभाग्यवती स्त्री लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यावं यासाठी हे गुरुवारचं व्रत करत असते. यंदा 2025मध्ये मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार आले आहेत आणि जर आपण या महिन्यात 4 गुरुवारचं व्रत केलं तर अखंड लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा होत असते. लक्ष्मीला धनाची देवी मानली जाते. ज्या घरात लक्ष्मी वास करते त्या घरात धनधान्य संपत्तीची कमी पडत नाही. देवीच्या कृपेनं त्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत होते. देवी आपल्याला घरात आल्यावर काही संकेत देखील देत असते. देवी लक्ष्मीच्या आगमनाची काही शुभ संकेत आहेत. त्यामध्ये सगळ्यात अगोदरचा पहिला संकेत म्हणजे आपल्या घरात मुंग्या दिसणं. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अचानक मुंग्या दिसू लागल्या किंवा घराबाहेर मुंग्या दिसल्या तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. आणि अशा वेळी आपल्याला आपल्या घरात मुंग्या दिसल्या तर त्यांना पळवून न लावता त्यांना थोडंसं पीठ किंवा साखर ही आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. इतर वेळी आपल्या घरात मुंग्या दिसत नाहीत, परंतु अचानकच आपल्या घरामध्ये मुंग्या दिसल्या तेव्हा ती देवीची आपल्यावरती कृपा होणार असते. यानंतरनं पुढचा संकेत म्हणजे घरामध्ये सरडा दिसणे. आता बघा, घराबाहेर किंवा घरात सरडा दिसणे हे खूप सामान्य गोष्ट आहे बघा, पण 3 सरडे जर तुम्हाला एकत्र दिसले तर ते तुम्हाला अचानक होणाऱ्या धनलाभाचे संकेत देत असतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपल्यावरती कर्ज असेल किंवा पैशांच्या ज्या काही अडचणी असतील, समस्या आहेत, तर यातून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. म्हणजे हे सर्व अडचणी आहेत तर त्या संपून जाणार आहेत असा याचा अर्थ होतो. यानंतरनं तुमच्या घरात किंवा आसपास चिमण्यांचं किंवा पक्ष्यांचं घरटं दिसणं, म्हणजे याचा अर्थ असा की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही येणार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. आपलं लक्ष्मी प्राप्तीचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होणार आहेत. तुमचं नशीब हे उजळणार आहे. किंवा बघा, दररोज तुम्हाला तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट होत असेल, चिमण्या येत असतील भरपूर, तर आपण समजून जावं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होणार आहे. यांना आपल्याला काहीतरी म्हणजे धान्य जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे.
तर ते देखील माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये झाडू, लाल गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल दिसणं, या जर गोष्टी दिसल्या तर आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे हे देखील याचे शुभ संकेत मानले जातात. त्यासोबतच बघा, आपल्या घराच्या अंगणामध्ये अचानक गाय आली आणि ती मोठ्याने हंबरडा फोडत आहे, तर अशा वेळी तुम्हाला गाईला चपाती एक जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. कारण की गाईला कोणतीही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालणं खूप शुभ मानलं जातं. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. लक्ष्मी स्वरूप गाई मानली जाते आणि ती जर आपल्या दारामध्ये अचानक आली तर समजून जावा की आपल्या घरामध्ये आता माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. आपल्यावरती ज्या पण अडचणी येत होत्या, संकटं येत होती, तर ती सर्व दूर होणार आहेत. तर हे जे काही शुभ संकेत आहेत बघा, तर ते माता लक्ष्मीच्या आगमनाचे शुभ संकेत आहेत तर ते मानले जातात. तर आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.